नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रातला आजपासून म्हणजे आता पाच ऑक्टोबरपर्यंत राज्यात भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. हा अंदाज खास करून कशामुळे दिला आहे, कारण की तुम्हाला एक सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याचं आता सोयाबीन काढणीस आलेलं आहे आणि काढणीस आल्यामुळं आता पाऊस चालू असल्यामुळे इतक्या दिवस बंद होतं. आता सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आज अठ्ठावीस तारखेपासून ते दोन ऑक्टोबर पाच ऑक्टोबरपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं सोयाबीन काढण्याची तयारी ठेवा, कारण की राज्यामध्ये जवळपास आता पाच तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असेल, सर्वदूर काही पडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण फक्त उत्तर महाराष्ट्रा उत्तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये तीस तारखेपर्यंत पाऊस मुक्काम असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की त्याच्यानंतर एक तारखेनंतर उत्तर महाराष्ट्राकडे सूर्यदर्शन होणार आहे, त्यांनी देखील खास.